नमस्कार मित्रांनो, मी Satyam Pawar, Satyam Pawar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तरी आज आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहे. आपल्या शेतामध्ये कांदा लागवड झालेली आहे. कांदा लागवड होऊन आज वीस दिवस झालेले आहे. तरी आपण कांदा लागवड झाल्यानंतर गोल मारायचं आहे आपल्याला. आपल्या कांद्याच्या शेता पिकामध्ये जास्त बऱ्याच प्रकारचा गवत निर्माण झालेला आहे. तरी त्या गवतावर नियंत्रण करण्यासाठी आपण विविध प्रकारचे औषध आणलेले आहेत. तर त्या औषधांची माहिती आपण थोड्याच वेळात देऊ. पण तरी आपण कोणकोणतं गवत आलेले आहे आपल्या शेतामध्ये कांद्याच्या, ते आपण बघूया. दाखव तिथं. हा बघा मित्रांनो, हा आहे लांब पानाचा गवत आपल्या शेतामध्ये, लांब पानाचा, गोल पानाचा आणि विविध प्रकारचे अ गवत निर्माण झालेलं आहे. त्याचा नाशक म्हणून आपण औषध आणलेले आहेत. तरी आपण त्याची माहिती तुम्हाला देऊ. हा बघा, हा गोल पानाचं तण आलेलं आहे कांद्यामध्ये. तरी हे बघा मित्रांनो, आपण दळवट येथून भगवती कृषी सेवा केंद्र दळवट येथून आपण औषध आणलेले गोलचे. तर हा आहे गोल. हा गोल पानाचं जे गवत असतं शेतामध्ये, त्याच्यावर नेन त्याचा नाश करण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो हा गोल. आणि हा आहे टर्गा सुपर. हा टर्गा सुपर जे आपल्या शेतामध्ये लांब प्रकारचे असे विविध गवत असतात ना, त्याचा नाश करण्यासाठी टर्गाचा वापर होतो. आणि हा आहे मायक्रोला आरसीएफचा झिंक आहे. याच्यावर आपल्या पिका पिकाला गोलपासून काही नुकसान नको किंवा त्याच्यावर काही झटका म्हणजे झटका बसायला नको, त्यासाठी हा मायक्रोलाचा आरसीएफचा मायक्रोला वापरतो आपण झिंकचा. आणि हा आहे नॅनो युरिया. नॅनो युरिया जसं आपण युरियाची गोण वापरतो त्या त्याच्या बदलीवर हा नॅनो युरियाचा असं औषध आलेलं आहे आता. हे आपल्या ज्या कांद्याला जी काळोखी असते ते काळोखी शेवटपर्यंत ठेवण्यासाठी त्याचा वापर होतो व गवताचा नाश करण्यासाठी सुद्धा त्याचा त्यासोबत दिला जातो. आणि हे आहे ॲक्शन, ॲक्शनचं स्टिकर आहे. हे ज्या गवतावर औषध टिकून राहायला पाहिजे वर त्याचा लवकरात लवकर नायनाट व्हायला पाहिजे, त्यासाठी याचा वापर होतो. एवढे सगळे आपल्याला औषधे दिलेले आहेत. तर हे औषध आपण फवारणी पंपाद्वारे किंवा आपले पिस्टन असते त्याद्वारे सुद्धा करू शकतो. पंपामध्ये नेहमी औषध मारण्यासाठी आपण विहिरीचंच पाणी घ्या. विहिरीचं पाणी घेतल्यामुळे त्याचा लवकर गवता गवतावर नियंत्रण येतं करता येतं आपल्याला. म्हणून हे सगळे औषधे विहिरीच्या पाण्यानेच फवार पंपात विहिरीचं पाणी घेऊन एवढे औषधे मिळून आणि फवारणी करा.
हे बघा, हा आहे आपला वीस लिटरचा पंप आहे. तर वीस लिटरच्या एका पंपासाठी आपल्याला औषधाचं माप दिलेलं आहे चाळीस मिली. तर आपण चाळीस मिली वापरतोय एका पंपासाठी चाळीस मिली. गोल आपला हा चाळीस मिली झालेला आहे. पुश केला का? आणि हा आपल्याला गोल गोल नंतर आपला झाला टर्गा सुपर. हा याचा माप पण दिलेला आहे आपल्याला चाळीस मिली एका पंपासाठी. वीस लिटरच्या पंपासाठी आपण चाळीस मिली वापरतोय. त्यानंतर हा मायक्रोला मायक्रोला दिलेला आहे आपल्याला शंभर मिली. तर शंभर मिली आपल्याला या मापामध्ये बसणार नाही, तर आपण ह्या मापाचा वापर करू. शंभर मिली तुम्हाला दिसणार नाही कदाचित, पण याच्यात मी शंभर मिली वापरतोय एका पंपासाठी शंभर मिली मायक्रोला, आर सी एफचा मायक्रोला आहे ते. आणि त्यानंतर ॲक्शन, ॲक्शनचं माप दिलेलं आहे आपल्याला पंचवीस मिली एका पंपासाठी. पंचवीस मिली याच्यात आहे आपल्या, किंवा आपण याच्यात वापरू. याच्यात दिसते आपल्याला पंचवीस मिली. हा पंचवीस मिली आपण. त्यानंतर आपलं काय राहिलं आता, नॅनो युरिया. नॅनो युरियाचं माप दिलेलं आहे आपल्याला पन्नास मिली. पन्नास मिली आता आपण नॅनो युरिया टाकतोय एका पंपासाठी. आपल्या विहिरीचं पाणी, इथल्या खालच्या विहिरीचं पाणी ते आपण वापरतोय. आणि मित्रांनो, कधी फवारा मारण्यासाठी जो पंपाचा वापर करतो त्यानंतर आपण कधी नेहमी विहिरीचंच पाणी घ्या, ही तुम्हाला, कारण की विहिरीच्या पाण्याचा जो रिझल्ट आहे तो दुसऱ्या नदीच्या व इतर पाण्यामध्ये रिझल्ट भेटणारच नाही तुम्हाला, जर औषधांचा जर रिझल्ट पाहायचा असेल तर. करा.
चालेल मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळात फवारणी करूया. फवारणी झाल्यानंतर त्याचा काय रिझल्ट भेटतो तर आपण पुढच्या भागामध्ये बघूया. तुम्हाला नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवेल मी एवढ्या औषधांचा वापर करून काय काय रिझल्ट भेटला, जर आपल्याला गवताचा नाश होतो की नाही होत. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी मी तुमचा आभार मानतो. आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण फवारणी करण्यासाठी तयार आहोत.